आणि यानंतर ओळख करून घेऊयात आजच्या यंग जिनियसची. एखाद्या जिनियसची ओळख ही त्याच्या अगदी लहान वयातच होत असते असं म्हणतात आणि अगदी लहान वयापासूनच हे जिनियस त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात उत्तम कामगिरी दाखवायला सुरुवात करतात. नेटवर्क एटीन सुद्धा अशाच काही जिनियस लोकांना आपल्या भेटीला घेऊन येत आहे आणि आज आपण भेटणार आहोत मुंबईतल्या जयदित्यला. हा मुलगा म्हणजे गणिताचा मास्टर आहे आणि त्यानं आजपर्यंत अनेक स्पर्धांमध्ये जगभरात भारताचं नाव उंचावलंय. न्यूज एटीन लोकमतची टीम त्याच्या घरी जेव्हा गेली तेव्हा कॅमेऱ्यासमोर गणित सोडवत असताना सुद्धा त्यानं वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. पाहूयात तोच क्षण.
जयदित्य हा खूप चांगल्या पद्धतीने गणित सोडवत असतो आणि म्हणूनच त्याला अनेक ठिकाणी मोठमोठाली बक्षिसं मिळालेली आहेत. दररोज तो कसा प्रॅक्टिस करतो, तसे गणित सोडवण्याची पद्धत नेमकी कशी आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. दहा अंकी संख्यांना पाच अंकी संख्यांना तो अगदी काही सेकंदांमध्ये भागतो आणि याचा वर्ल्ड रेकॉर्ड सुद्धा त्याने केलेला आहे. तर आता ह्या त्याच्या लॅपटॉपवरती तो काही गणितांना सुरुवात करणार आहे आणि ही गणितं तो सोडवणार आहे. सुरुवात करायची आपण?
हम्म, मी आता सुरुवात सुरुवात करतो.
चालेल. तर याच्या स्क्रीनवरती आता सेकंड्स काउंट, टाइम काउंट सुरू झालेला आहे आणि या वेळेनुसार जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर हा गणित सोडवतोय. दहा अंकी संख्यांना पाच अंकी संख्यांनी भागणं सुरू केलं आहे.
World record seventy two thousand.
ये ये you actually got the record?
ये वर्ल्ड रिकॉर्ड है. हाँ हाँ, on camera, on camera, on camera.
Actually a world record.
ये टीवी एटीन है नहीं.
हाँ हाँ.
जयादित्य ने सिर्फ उनचास पॉइंट नौ नौ सेकंड्स में सारे सवालों का एकदम सही जवाब दिया है. हमें स्क्रीन पे वो नजर आ रहा है. देखो, इतने कम उम्र में इतने जल्दी जल्दी इतने डिफिकल्ट प्रॉब्लम सॉल्व करना तो बहुत कठिन काम है, मुझे तो लगता है. दस डिजिट नंबर को आपने पांच डिजिट नंबर ने डिवाइड किया और सारे आंसर बराबर, ये कैसे हुआ?
मतलब सब कुछ प्रैक्टिस है, मतलब बहुत प्रैक्टिस गया. मुझे पसंद भी है ये, मुझे बहुत पसंद है, इसलिए बहुत प्रैक्टिस किया मैंने. अगर मुझे कुछ पसंद नहीं होता तो मैं नहीं करता. और फिर मैं बहुत खुश भी हूँ क्योंकि ये वर्ल्ड रिकॉर्ड है. प्रीवियस वर्ल्ड रिकॉर्ड को मैंने थोड़े सेकंड से ब्रेक किया. तो हाँ, सिक्सटी सेवन पॉइंट्स का था फिफ्टी थ्री सेकंड्स में, फिफ्टी थ्री सेकंड्स में हुआ था.
प्रीवियस रिकॉर्ड क्या था? वाह, तो वो भी रिकॉर्ड इन्होंने ब्रेक किया है अभी हमारे स्क्रीन के सामने.
मैंने वो, हाँ, ये वर्ल्ड रिकॉर्ड है.
वाह, इतक्या लहान वयामध्ये सुद्धा याचं गणितावरती असणारं प्रेम कायम आहे आणि वेगवेगळे रेकॉर्ड्स तू असेच कायम करत राहा. तुझ्या या अनेक रेकॉर्डसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
या छोट्या गणित मास्टरनं आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या देशाचं नाव कसं उज्ज्वल केलं हे तुम्ही संपूर्ण सविस्तर पाहू शकता शनिवारी संध्याकाळी साडेसात वाजता BYJU'S Young Genius स्पेशल या शोमध्ये. आणि यानंतर इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर परत भेटूयात. पहा फक्त News18 Lokmat.